असल्याची घोषणा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. आता पश्चिम महाराष्ट्रातील काही मोजक्या कारखान्यांची ऊसाचा दर पहिली उचल जाहीर केली असली तरी मराठवाडा आणि अन्य भागातील कारखान्यांनी अजून याबाबत निर्णय घेतलेला नाही. अतिवृष्टीचा तडाखा बसलेल्या मराठवाडा तसेच सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात यंदा ऊसाची स्थिती बिकट असल्याने त्या भागातील काही कारखान्यांचे गाळप हंगाम सुरू असले तरी ऊसतोडणी अजूनही म्हणावी तशी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली नाही. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात ऑक्टोबर अखेरपर्यंत सुरू राहिलेल्या पावसामुळे ऊसतोडणीत अडचण निर्माण झाल्या सांगितले जाते. त्यामुळे मजूर आणि यंत्राच्या कामावरही परिणाम झाला आहे. या हंगामात 1 कोटी 50 लाख टन ऊस गाळपासाठी उपलब्ध असला तरी पावसामुळे उत्पन्नात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता ऊसाचा दर FRP प्रमाणेच साखर कारखान्यांच्या साखर उतार्यावर ठरतो. त्यामुळे गेल्या 4 वर्षातील राज्यातील कारखान्यांनी दिलेल्या सरासरी साखर उतार्यावर एक नजर टाकूया. 2021-22 11.30, 2022-23 11.27, 2023-24मध्ये 11.7 तर 2024-25मध्ये केवळ 8.78 इतका साखर उतारा मिळाला होता. या गेल्या हंगामात 852.34 लाख टन इतक्या कमी ऊसाचं गाळप झालं. त्यामुळे राज्याच्या एकूण कारखाना साखर उत्पन्नात जवळपास 27% घट झाली. परिणामी ऊसाचा दर प्रतिटन 3200 ते 3450च्या दरम्यान राहिला. या हंगामात माळेगाव साखर कारखाना 3450 तर सोमेश्वर साखर कारखान्यात 3400 हा अंतिम दर दिला होता. ऊस दर देताना FRP आणि साखर उताराप्रमाणेच.